मोठी आहे, पहिलीच भोनी झाले. हा अरे मोठी आहे. इकडे आई आले आता, आई वाट बघत होती कधी येतात पोरा. आम्ही गेलो तेव्हा तर काय पाऊस आला तर काय
चावतो एवढा ना घाणेरडा.
पाऊस आला आता.
खरंच एवढा पाऊस
तुम्ही काय आणला नाही?
रेनकोट. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आहे आणि सध्या पाऊस खूप मजबूत पडतोय आणि मुसळधार पाऊस, त्याच्यामध्ये फोडबेर सुरू आहे. संध्याकाळची वेळ आता घरी आलो आम्ही शेतावरून आणि आज तुम्हाला दाखवणार आम्ही जाणार आहोत खेकडे पकडायला, नदीतले खेकडे. तर मित्र आहे तो पण आलेला आहे मुंबईवरून, जो गाडीवरती येत असतो, त्याचे ट्रॅव्हलचा त्याचा व्यवसाय आहे. तर तो आला, म्हटलं जाऊया बेत करूया. तर आम्ही आज जाणार आहोत खेकडे पकडायला रात्रीच्या वेळेस. काळोखातून संध्याकाळी 7-7:30 वाजले की गावाला खेकडे पकडायला जातात बरीच मंडळी. काही लोक पाऊस पडल्या पडल्या जातात, आमच्याकडे तसे तसंच काही मंडळी. तर मी तेव्हा मुंबईत होतो, तर म्हटलं चला जाऊया, आज बेत ठरलाय तिकडेच जायचा. तर तुम्हाला आज बघायला मिळणार आहे नदीमधले काळे खेकडे कसे मिळतात, कसे पकडतात आणि थरारक अनुभव असणार आहे, कारण खूप काळोख असतो आणि आमच्या गावापासून थोडी बाहेरच ती नदी आहे. तर बघूया आज इंटरेस्टिंग काहीतरी तुम्हाला बघायला मिळेल आणि तयारी करायची आहे घरामध्ये. संध्याकाळचे 7:15 झालेले आहेत आणि गावाला ह्या टायमाला बघा वातावरण कसं होतं. एका साईडला काळे कुट्टे ढग आहेत आणि एका साईडला पूर्ण असं उजाडलेलं आहे. ते एरवी कसं पाऊस नसेल ना तर 7:30पर्यंत बऱ्यापैकी अंधुक अंधुक असतं उजेड. तर आता पाऊस पडून गेलाय. आई करते रात्रीच्या जेवणाची सोय. आज आहे जेवणात डालबी, आमच्याकडे बोलतात डालबी, बिरडा. आणि जाणार आहे मी आज किरवी बघायला, खेकडी, काली खेकडी.
इकडे पाऊस पडलाय ना.
उद्याची सोय. पाऊस पडतोय ना ॲक्च्युली, पहिल्यांदा पाऊस पडतो तेव्हा जास्त येतात नाही.
हो. हो, येतात.
तर चला मंडळी, जायची तयारी झालेली आहे ऑलरेडी. या साईडला बघते आपला शक्ती भाऊ आलेला आहे बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओमध्ये. हा होताच कुठे एवढे दिवस?
हो, खूप दिवस. अरे कुठे
<laughs> गाडीचा धंदा आहे त्याचा, धंदा पाण्यामध्ये बिझी.
धंदा
आणि बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओमध्ये आलाय तो. आम्ही पहिला गेलेलो कुठे स्मशानात गेलेलो खेकडी पकडायला. तर लय स्टोरी आहे मोठी, त्याचा व्हिडिओ लय जुना आहे, जुने सबस्क्राईबर असेल त्यांना माहिती असेल.
खूप मोठी तो बघा हाय ते
तर शक्ती, मी आणि अंकुश भाऊजी आहेत.
अंकुश.
तर आम्ही चाललोय आता, 8 वाजलेत आणि पावसाची चरक आता येऊन गेली, त्याच्यासाठी थांबलेलो आम्ही. तर म्हटलं जाऊया आज, बघूया किती भेटतात खेकडी. रेनकोट घेतले, खाली काही घातले नाही कारण खाली तिकडे भिजायला होणारच आहे. येतो जाऊ ना आहे, बघूया काय भेटतात काय.
हो, ये लवकर लवकर.
सोय पाणी उद्याची.
हो.
आकडी कोयती बांधून तयार झालेले आहेत आमचे भाऊजी, अंकुश भाऊजी. बघितलं असला उद्याच्या व्हिडिओ, चिखलीच्या व्हिडिओत. आणि एक कोण घेतले नाही <laughs> गावचे किलाडी मास्टर.
आज भरून घेऊन येणार ती
आज बघूया काय भेटतंय. चला जाऊया. गावातून बाहेर पडताना आता आम्ही मालाच्या होलीला आलोय. माऊलींचं घर इकडे कोणामध्ये आहे. तर इथून आम्ही बाहेर पडलो की आमचा होलीचा परिसर. तिथून मग डायरेक्ट कुठून जायचं, एंट्री कुठून करायची आपल्याला?
बोऱ्यात नाही, बोऱ्यात वरती.
भरत ना वरती जायचं. आणि कोण गेले अजून दुसरा काय खबर लागले काय?
खबर लागले, यशवंत माले वगैरे गेले, पण बघूया आपण अगोदरच वाईट जरा कूच करू.
तरी बघूया. चला चला इकडे मालाची होली. रात्रीचा सीन बघा गावातला असं असतं, शांत असतं सगळे.
आपण ब्रिजवरून चालू
आमचा होलीचा परिसर पावसाळ्यात बघा कसा असतं रात्रीच्या वेळेस.
ब्रिजवरून पुढे येऊ ना.
शिमग्यात किती मजा असते इकडे ह्या टायमाला.
आले वारे
फुल पॉवर मोड.
बस झाली ती एकच बस. बॅटरी आता पाण्यात तेवढी जाते ती बघायला पाहिजे रे. नाही ह्याच्यात नाही,
शेताभात आहे तिकडे.
एकदम पांढरी आहे ना तरी किती
गावाला एकदम फुल एकदम जोशमध्ये असतं सगळे. ते आमचे हुमराखालची बावाली त्या भरले काय ते सगळे शेतात आहे इकडे सगळ्याची बघा.
हो
पाणी बघ किती आहे.
पाणी आता काय ती बाव तर तुझ्या हाताने पण पुरा झाला, उकली झाला का
अरे बरंच पाणी आहे. अरे जाम भरले. पाऊस पडतो ना त्या.
ती तर हातात गावशील.
हे काचाला लागायला आले, इतकं आलंय पाणी बघ.
ह्या पाणी संध्याकाळी उतरून जाऊया ना आराम.
आधी बॅटरी सगळ्या वापरू नको, आता उतरत तिथे हळूहळू वापरा एक एक एक.
इथे सेलवाले इथे सेलवाले
हां चलो चला सुरुवात इथून. इथून खऱ्या आता सुरुवात झालेली आहे आता. आणि ह्या पुलाजवळ आम्ही आता एंट्री करतोय. अशी ही नदी आमची खूप मोठी आहे, खेतुरपालावरून येते ही नदी आणि खाली जाऊन आमच्या तिथे स्मशानाजवळ मिळते. तर इथे हा स्पॉट आहे जिथे इथून आपण स्टार्ट करतोय. वरती हळूहळू जाऊया आपण.
पाण्यात आरपार जाते. हा
घेऊ मी
नक्की तुझे मध्येच.
मासे बिसे आहेत रे, मोठी आहे. पहिलीच भोनी झाले. हा अरे मोठी आहे, सुपर.
बापे बाप्या
हा
बाप्या
चला साईड साईडने आता सुरुवात झाली. आता कशा पाण्यात आहेत ना ते टॉर्च एकदम अशी खोलपर्यंत. हे बाई हे बाई इथं, हे बघ, हे बाई आहेत चवडा खाली.
कुठे ह्याच्या
हा हे बघ, हे बघ खाली बघ. पण ते आला होता वरती.
वरती आहेत, ऑलरेडी आहेत. हो
मस्त भेटली पण.
तू जा जा चिकना वरती जा, चिखलीच्या जा याला,
आम्ही आता जा राजेश आहे
चिखलीच्या याला जा तू.
यार करून आलं वाटतं.
हे आलं सगळ्या
टाकटा मारणार असेल तो.
पॅक मारून वाटते.
हो असं वर जात असला
सतीश तू थोडासा पुढे कारण तुझी बॅटरी जरा चार्जिंग. हा
वर जात असला ना आपण खाली आलो.
आपल्याला कुठं ही बारकी घेऊ.
घे घे, चांगले आहे साईज तरी पण.
एवढ्या पण पकडतं काय चांगले आहेत त्या.
चांगले आहेत ते, मीडियम साईज आहे.
ह्या भरलेल्या, ह्याच भरलेल्या.
त्याच्या गावडून नाही बांधायच्या.
तू तिकडे नाही गावडून पण जा.
काय बघू मी. हा, याला कसली शोधली पाहिजे, दिसतच नव्हती, मातीत होती आतमध्ये.
पातळीसारखं आहे ना.
म्हणून तर ना पात्रीच्या खाली आहेत ना.
आता मी बेंड्यामध्ये जाऊनच आहे. हा बेंडाबा कुठे आहे? हा बेंडाबा,
हा बघ भेंडा
भेंडा.
हा बा बेंडाबा.
हा बघ गेला रे राजा तो.
हा, याला म्हातारा झाला.
म्हातारा झाला. गाव म्हातारा होत चाललाय ना.
गाव म्हातारा होता तसा तो म्हातारा.
झाडा पण म्हातारी झाली. तिकडे बघ, त्या कोपऱ्या बघ.
म्हणजे त्या किती नेले पिशवी भरून?
नाही आम्ही नाही
हा मग
हो म्हणजे 30-25 घेऊन, 30-25 घेऊन गेलो.
त्या त्या घाबरून बघा, त्या बघा.
तर मंडळी आता बसलोय आम्ही या स्पॉटवरती. लहानपणीचा आमचा फेवरेट स्पॉट, आंघोळ करायचा.
खूप भारी.
हा, पाऊस म्हणजे अगदी ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत, हा गोविंदा संपेपर्यंत, गोविंदा संपला की दुपारी इकडे यायचो.
गोंदा संपल्यानंतर इथे आंघोळ करायला यायचं.
दुपारी इकडे आमचं
तर चिंच चिन्ह आहे आमची. तर सध्या इथे सगळं भरलं आहे, चिंच गायब झाले, म्हणजे चिंच पडली. आणि हा इथं असा खलगा होता ना पहिला, इथे ज्या आंघोळ करायला यायचो.
लय मोठा वाटत ना, कमरेवर पाणी व्हायचं
प्रत्येकाच्या लहानपणीच्या आठवणी असतात सगळ्या. सुतेरीच आहे ना?
हे
हो हो, ती बघा, ती बघा इकडं.
चिंबोरी आहे काय? चिवडा, चिवड्याची पात दाखव, दाखव त्याला, दाखव.
काय शिवडा आहे? शिवड्याची पात आहे, हातात घ्या बरोबर. साईज मस्त आहे पण. त्या साईडला बघताय, शिवड्याची पात बोलतात आमच्याकडे हिला. हा, आणि हे बघा, ही टेस्ट लागते,
ते आता किती फुटाचे आहे?
ह्याच्यापेक्षा लांब असतात ना.
मोठ्या मोठ्या असतात.
भेटतील वरती.
तर आमच्याकडे कसं आहे, हे चढणीचे मासे जास्त नाही पकडत, खेकडेच पकडत नाही.
खाऊ लागले.
हा मोठी आहे रे, खतरनाक आहे, ढेंगे आहे. हा सुपर, एक नंबर कॅच. हा कसली आहे बघ. तर मित्रांनो इथं साप आहे, तो बघा, दिसला काय तुम्हाला?
त्याला वरती जाऊन नको त्या बाजू. नाही दिसणार, जवळ जा. तो काय करणार नाही.
हा बघा,
खतरनाक वाला आहे.
पाण्यातला हा दिवड साप आहे.
दिवळ आहे, दिवळ आहे.
बघा, हे मासे खेकडे खायला येतात हे लोक. खेकडे नाही, मासे खातात. हे बघा,
त्याला हलवली तर येईल तो.
दिसला काय? हे बघा,
पाण्यात साठ येतो का कोणती देव
हा बघ,
पाण्यात स्पीड कसला असतो त्याचा.
पाण्यात म्हणजे तुला आव्हान मारत नाही तुला.
चला आम्ही चाललोय पुढे पुढे.
जाऊ दे त्याला.
इथेच होतो तो ह्या कोपऱ्यात,
तू जा.
त्या साईडने जाऊया.
येत आहे तिकडे
भरपूर होतो.
दीपावलाय तो. तर मित्रांनो तुम्ही पण गावाकडचे असाल तर तुम्ही अशा प्रकारचा अनुभव, थ्रिलिंग अनुभव घेतला असाल. हे कोणा नवख्या व्यक्तीचं काम नाही. जे गावाला राहतात ना, जे दरवर्षी अशा प्रकारे खेकडे पकडायला जातात, त्यांचाच हा एक्सपिरियन्स आहे. पण सोबत कोण ना कोणतरी जाणता माणूस पाहिजे. तर इकडे माश्या विषय यायला लागले आता, त्याच्यावरती टॉर्च होते. तर ही लाईट घालवली ना तर पूर्ण काळोख अंधार आहे इथे, काहीच नाही बघा. चलो पुढे पुढे जाऊया. पाण्याचा स्पीड जरा जास्त आहे आज. तरी पाणी कमी असेल ना थोडा तर चिंबोरी जास्त येते बाहेर, तर पाणी थोडं जास्त आहे. हे बघा.
तुझा इथं जाऊया ना, ह्याच नदीला जाऊया ना
ह्या पर्याला जा, इकडे भेटल.
होय ए अंकुशा, मोठ्या लय वर्षाने बघतोय हा सतीश.
लहानपणी मी मुठे पकडायचो, बिला बिला हात घालून काढायचो.
हा बघ याला घेऊ दे.
चावणारा एक नंबर हा.
चावतो ह्या किरण.
हे मुठे ने भाटरुले वेगळे. हे का अरे तो घेऊन चाललाय गवत.
हो तो खायला आलेला.
गवत घेऊन चाललाय तो बघ.
चावाय चलाक बघ एवढा आहे तो.
अरे लय पहिला लहानपणी लय काढायचो आपण.
हो खतरनाक आहे चलाक.
नाही मलाच जास्त भेटतात आता, मलाच चालू आम्ही.
हो मलाच मोठ्याच आहे. चावतो एवढा ना घाणेरडा.
पाऊस आला आता,
खरंच एवढा चावतो.
तुम्ही काय आणला नाही
रेनकोट.
पण मोबाईलला
मुसळधार पाऊस आलाय आणि या पावसामध्ये मी जरा थांबलो इकडे. कलमाचं झाड आहे त्याच्या खाली. बाहेर तर खूप पाऊस लागतोय. थोडा वाट बघूया एक 15-20 मिनिटं. जोरात आलाय इकडे, थोडा कमी पडतात थेंब, पण बाहेर खूप जास्त आहे. आणि आता मी बागात आलोय, त्या साईडला मुठ्यांची बिळे जास्त आहेत. आणि या साईडला एक भाटल्यामध्ये साईडने एक पर्याय येतो, तर त्या पर्याने आम्ही हळूहळू खाली जाऊ. म्हणजे आता मगाशी पुलाजवळ स्टार्ट केलं, तिथे आम्ही जाऊन मिळू. नंतर मग बघूया प्लान आमचा चाललाय. बहुतेक प्लान चाललाय आमचा जायचा दुऱ्याच्या पर्याच्या तिकडे, बघूया. कारण आमच्या गावातल्या ऑलरेडी माणसं आलीत तिकडे, त्याच्यामुळे खेकडे थोडेसे या साईडला मिळण्याचे चान्सेस कमी आहेत. काय करूया, दुऱ्याच्या पर्याकडे जाऊया?
शक्ती थांब, काय उपयोग नाही आपला मग.
हो इल्ला दुऱ्याच्या पर्या
हा काय ठिमकं बघ पुढे,
ठिमकं बघ किती आहे. हे काय आलब्यासारखा दिसतंय पाऊस.
तुम्हाला ह्याच्यात भेटतात.
एवढ्या पावसात नाही जमायचं आपल्याला, तिकडे जाऊया आपण. तर मंडळी जवळजवळ आम्हाला 1 तास झाला आम्ही येऊन आमच्या कातलाच्या स्टॉपवरती थांबलोय. पाऊस काय जायचं नाव घेत नाही. किती वाजले रे? 9:45 वाजले असतील ना?
हा 10 वाजले.
हा हा 10 वाजले.
मग 9:30चा टायमिंग तो झाला.
9:30 8:45 9:15 वाजता आपण इथं आलो होतो काहीतरी.
हो
1 तास व्हायला आला आणि पाऊस काय जायचं नाव घेत नाही. आणि पावसामध्ये खेकडे काय दिसत नाही. कारण पहिली गोष्ट ते थेंब पडत असतात, बॅटरीचा टॉर्च काय आतमध्ये जात नाही आणि पाणी खजूड होतं. तर तो स्पॉट झाल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही जरा थांबलोय, वाट बघितला. आता आम्ही जाणार होतो दुऱ्याच्या पराला दुसऱ्या स्पॉटवरती. निवल आहे.
निवल पाणी आहे.
हां
बघू हो इथून चल, ते घरापर्यंत बघितलं ना जाऊ. ते मध्ये गल्ली आहे ना तुझीकडे.
या पर्याला भेटतात तिथं वरती.
हा तू पकडलीस ना काय तू?
अरे ढेंगे
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ
बघितलं, सुरुवात झाली.
काय
समोर आहे. ठीक आहे
मग
इकडे भेटला तर झाला सतीश.
काम झालं, काम फिट होईल.
हॅलो तिला.
संदेश असेल संदेश.
हवा कसली आहे बघ.
आव आव.
लावली प्रकाश कधी थांबा. मला बघ कसली मजबूत आहे.
निलावर होती सतीश.
मिलावर होती गेली असते. पावसाची मोठी सरक आली आणि आम्ही चाललो आता आमच्या घराच्या मागच्या पर्यंत. भेटले इथे मस्त. हा गाडी आहे. पण इकडे खाली नाही आलो, आमच्या इथे मंगीदार भेटतात.
खाली भेटत नाही इकडे कसं
खतरनाक पाऊस पडतोय. आम्ही परत ना आलो परत वरच्या साईडला देवलाकडं आणि पावसाचा जोर वाढला परत. जोर वाढलाय. भेटत होती खेकडी आम्हाला इकडे, थोडी भेटली. पाणी वाढलं ये शक्ती तो भर झाली आहे बघा हजी. हा इकडे पण मस्त काहीतरी भर झाली नाही.
हॅलो.
हा, त्या गावडीला पण होते बघ.
गावली आहे
खाली.
एका ठिकाणी तीन चार भेटल्या.
एका ठिकाणी भेटले 3-4, विचार करा. कधी कधी विचार नाही करत तिकडेच भेटतात जास्त. या साईडला जरा लागलाय काहीतरी, हा इकडे भेटतायत. सावकाश जायला लागतं. कोण भरले तळ भरलंय तळ. थोडी मोठी जागा आहे आता, थोडी कमी आहे पण जवळजवळ एक 15 दिवसांनी 20 दिवसांनी किंवा महिन्याने याल ना तर पाय ठेवू शकत नाही ते. हे पाणी वाढला ना ते भेटले असते इकडे पण.
अरे खतरनाक भेटली रे, बरं झालं इकडे पण गेलो आलो. इथं दहा भेटल्या एवढ्या परिसरात. हा
हो मग काम फिट झाला.
काम एकदम
वॉटरफॉल बघा, एक नंबर आहे.
खतरनाक. इथं बसला तरी काय फरक नाही पडत.
इकडे यायचं आहे कोणाला फिरायला? विजा विजा होत्या आतमध्ये हो आपल्या
एकदम पासा झालं
मस्त आंघोळ पण करून घेऊन जा घरी. हा एकदम वॉटरफॉल मस्त, पाणी स्वच्छ येतं एकदम. हे बघ वरती हा आमचा कुठला माहितीये देवलाचा कड्या, तिथला पाणी आहे.
खतरनाक.
एक नंबर,
दिवसाचा पाऊस पडला तर लय भारी होल रे, खतरनाक काम.
एक नंबर. दिवसाचा असली यायला पाहिजे आपल्याला थोडी भारी.
नाही तर वरती पण एक मोठा आहे ना, तो तर एक नंबर.
हा एक नंबर आहे बघा स्पॉट.
मग
इकडे येत ना सहसा कोण आम्ही इकडे यायचा विषयच नाही, कारण हे चिखली पिकली वाढल्यात ना, हे साफ करायला पाहिजे आपल्याला ह्याची.
नाही होत.
फायनली आम्ही वरच्या रस्त्याने आलो घरी. 10:30 वाजायला आलीत. लाईटी गेलेल्या मग अशी गावातल्या, आता आहेत लाईटी. मजा आली पण नाही.
खतरनाक बरा झाला, आंघोळ झाली. आता आंघोळ नको करा. तो बघ, बेडकीला बघ, ती बघ तुझी मांजरा बघ बेडकीला.
चला जरा बघूया किती भेटल्यात त्या. इकडे आई आले आता, आई वाट बघत होती कधी येतात पोरा.
हे ठेवा आता, ते ठेवा.
आम्ही गेलो तेव्हा तर काय पाऊस आला तर काय.
काय दोन हात तुझ्या
आता आम्ही आलो खादनात ना, पर्याच्या खादनात ना. आमचं खादनात दुसरं असतं.
पलात पलात झाला वालात.
नदीत ना.
हा, ते एरवी आम्ही खादनात खेकडे आणतो असे. या ह्या टायमाला पर्यात आणली, म्हणजे आमचे नही बीत आणली.
पर्याय नदीत नाही, नदी.
नाही नाही बोलतात आमच्याकडे <laughs> वलात ना.
वाल वालात ना, वरच्या पाट्यात वाल, आमच्याकडे नाही.
हे बघा, हे भेटलं,
वाप येतच वर.
हे भेटले 2 मासे तेवढा.
शिवरा पातीची शिवरा
हा एक नंबर काम झालाय, तो भरला.
तो भरला
तरी किती 2 किलो असतील, 2-3 किलो.
2 किलोच्या वरतीच, तीन पण तीनच्या पण
हो.
हा त्याला लय मटमटीत नाही.
हे भारी बघायला. हा
हा मटमटीत लय.
लय मटमटी शिवरा.
हो,
चेपी पाता पाता त्याला म्हणजे
हो
हे साईज मोठी भेटली ना, एक नंबर काम होईल.
पात्या.
भाई,
वाटणी घालायला सुरुवात. 3 मेंबर.
तो आता पिशवी घे तुझी.
ती पिशवी करायला लागेल. थांब,
ठीक आहे, काढ काढ ती काढ.
हो दे तिला.
हे काम झाल्या.
भुकतासारखी कर. पाऊसवाला काम बघू सगळं.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. अरे हा बघ, हा
नाही आम्ही ह्याला काय झाला पावसाळा.
शिवळ्याची पात चालू.
चिमटा आणू काय चिमटा आणू?
कुठले उतारायचे मला सांग.
तू बाई हा
हे कुणाला भाऊजाला आता
हा हे उचल.
चल चल. दोन आहेत ना.
चला, मस्त वाटणी झालेली आहे. प्रत्येकाला एवढ्या एवढ्या आल्यात, एक 10-10 आल्यात, 10-10 आल्यात आणि मजा आली.
दादा आल्या,
पाऊस नसता तर आणखी पकडले असते.
हा,
मग गोल भरून आणले असते आपण.
हो, पण पाऊस नको आता.
उद्याला बघू, पाऊस जर जास्त जोर असेल ना, उद्याला आपण कांदे टाकायला जाऊया.
कांदे टाकूया. चालेल. थोडासा पाऊस जोर पाहिजे, म्हणजे चढणीचं मासं चढतील.
बोय. हा
दाखव चढणीचं मासं आम्ही पण पकडू शकतो.
हा, पण आमच्याकडे बोय आणि खौल भेटते.
हा खवल भेटतंय म्हणजे मला वाटतं पुन्हा मच्छी बोलू शकतो ना त्याला.
खवड्या बोलतात ते, आमच्याकडे खौल बोलतात. हा हा, ते आपण काय जास्त असे म्हणजे आवडीने खात नाही, खातात पण.
बाहेरच्या वरच्या वरच्या पटात लागतात.
पण जाऊ उद्याला.
नक्की जाऊ. हा पाऊस राहू दे चालू देवकृपेने, मग काय
हा,
मग
मजा.
पिशव्या घेऊन या उद्या. <laughs> कोण कोण घेऊन यायला.
उद्या ही परत घेऊन या.
मजा आली. चला आता जेवाय बिवायचं आहे.
चला,
आता काय आंघोळ केलंय.
उद्याची सोय झाली, आज नाही उद्याला.
आंघोळ काय विषयच नाही. जाऊन फक्त
अरे कसला वॉटरफॉल भारी आहे तिथे, जायला पाहिजे. तर चला मंडळी, आता वाटणी झालेली आहे, ही आता उद्याची सोय आहे. उद्याला मस्त झणझणीत रस्सा बनवायचा आहे.
इथूनच दहा भेटल्या या नदीला.
मित्रांसोबत असं तुम्ही गावाला जात असाल, तुम्हाला पण एक गावची आठवण आली असेल या व्हिडिओच्या माध्यमातून.
काय भेटल्या.
आणि गावाला पारंपरिक पद्धतीने खूप जुन्या रीतिरिवाजापासून ही चालत आलेली परंपरा आहे. अरे अगदी गावाला पूर्वी तर म्हातारे लोक
हो,
ही बघा जावाई भेटले.
जायचे बत्त्या बित्त्या घेऊन. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ संपवतो इकडे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, good night.
Good night.
चला बाय. रात्रीची आता भूक लागले खूप. आईने बनवले छोले, हे बिरड्याचं कालवण आहे, रस्सा केलाय मस्त, भारी लागतो एकदम गावच्या पद्धतीने. तांदळाची भाकरी आहे. या जेवायला.
जेवा या.